जत तालुक्यामध्ये विशाल पाटलाचा प्रचार करण्यासाठी गावोगावी बैठका घेण्याचं सत्र आम्ही सुरू केलेलं आहे. कालच जतमध्ये एक मोठी रॅली विशाल पाटलाची झाली. त्या रॅलीमध्ये सगळे गट जतचे, सुरेश शिंदेचा गट, आमचा गट आणि विक्रम सावंतचा गट, तिन्ही गट एकत्रित येऊन फार मोठी रॅली एक प्रमाणामध्ये काढलेली आहे. जत जवळजवळ 80-90% मतदान हे विशाल पाटलाला होणार आहे. आज मी दरीबडची मतदारसंघात फिरायला लागलो आहे. बऱ्याच गावामध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे आणि विशाल पाटील हे 100% निवडून येतील याची खात्री झालेली आहे, कारण जनतेमध्ये फार मोठा उत्साह विशाल पाटलाच्या बाजूला असल्याने विशाल पाटलाचा विजय निश्चित आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.